नमस्कार, मी Amit Kale, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. एखाद्याच्या परिस्थितीचा गैरफायदा घेऊन, अज्ञानाचा गैरफायदा घेऊन त्याचं धर्मांतरण केलं जातं. अशा घटना भारतात नव्या नाहीत. अलीकडं आपण जर माध्यमांमध्ये बघितलं असेल तर देशातल्या वेगळ्या वेगळ्या राज्यांमध्ये अशा घटना अगदी रोज घडताना आपल्याला दिसतात. त्यामध्ये आघाडीवरचं राज्य कुठलं असेल तर ते आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशमध्ये अशा घटना मोठ्या प्रमाणावर घडत आहेत. महाराष्ट्रही यामध्ये मागं नाही. महाराष्ट्रातसुद्धा अशा घटना घडतात. या सगळ्या पार्श्वभूमीवर काही दिवसापूर्वीच भारतीय जनता पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रात लव्ह जिहाद कायदा करण्याच्या संदर्भात एक खाजगी विधेयक मांडण्यात आलेलं आहे. या विधेयकावर दोन्ही सभागृहात चर्चा होईल आणि नंतर कायदा तयार होईल, यथावकाश तो होईल अशी अपेक्षा आहे. तत्पूर्वी मध्य प्रदेश सरकारनं तिथं धर्मांतरणाला शिक्षा काय दिली असेल तर थेट फाशीची शिक्षा दिलेली आहे. इतका कठोर निर्णय हा मध्य प्रदेश सरकारनं घेतलेला आहे. महाराष्ट्रातसुद्धा लव्ह जिहादचा कायदा आता आणला जातच आहे, परंतु यामध्ये शिक्षेची तरतूद ही काय असली पाहिजे तर त्यालासुद्धा फाशीची शिक्षा ही करण्यात यावी अशी अपेक्षा सर्वसाधारणपणे समाजातून होताना दिसतीये. राज्यात लव्ह जिहादची प्रकरणं घडलेली आहेत, ते कोणालाही नाकारता येणार नाही. बऱ्याचदा आपल्या प्रतिष्ठेचा विषय असतो, नावाचा विषय असतो, ओळखीचा विषय असतो, त्यामुळं समाजामध्ये ह्या गोष्टी उघडपणानं बोलल्या जात नाहीत. काही लोक हा विषय न बोलता थांबतात, परंतु या विषयावर कडक कायदा हा होणं हे अत्यंत आवश्यक आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते आमदार Atul Bhatkalkar आणि माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी हे विधेयक महाराष्ट्र विधानसभेमध्ये मांडलेलं आहे. काय प्रकार आहे हा लव्ह जिहाद, हा विषय खरं तर विस्तारानं नंतर बोलता येईल, परंतु थोडक्यात सांगायचं तर अनेक प्रकरणांमध्ये हे लक्षात आलेलं आहे की स्वतःचं नाव, स्वतःची ओळख ही बदलून स्वतःचं नाव वेगळं सांगून, धर्म वेगळा सांगून, शिक्षण वेगळं सांगून, नोकरी किंवा व्यवसायाबद्दलची खोटी माहिती देऊन एखाद्या हिंदू धर्मातल्या मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढलं जातं आणि नंतर कालांतरानं तिच्यासोबत लग्न केलं जातं आणि लग्नानंतर त्या मुलीला ही गोष्ट लक्षात येते की या विषयामध्ये आपण चुकलेलो आहे, आपली फसवणूक झालेली आहे आणि मग त्या मुलीवर अन्याय अत्याचार सुरू होतात आणि अनेक मुली अशा अन्याय अत्याचाराच्या बळीसुद्धा पडलेल्या आहेत. अनेकदा परिस्थिती गरिबीची असते, अनेकदा अज्ञान तिथं असतं, शिक्षणाचा अभाव असतो, त्यामुळंसुद्धा विशिष्ट भागात विशिष्ट वाड्या वस्त्यांवर अशा पद्धतीचं धर्मांतरण हे होत असल्याचं आत्तापर्यंत दिसून आलेलं आहे. हे आज होतं आहे अशातला भाग नाही. गेल्या कित्येक वर्षांपासून ही धर्मांतरणाची प्रक्रिया ही निरंतरपणे सुरू आहे. यासाठी एक यंत्रणा अत्यंत सुनियोजितपणे काम करते. याच्याकरता आवश्यक असणाऱ्या ज्या ज्या म्हणून गोष्टी आहेत त्या सगळ्याची तजवीज, तरतूद ही या यंत्रणेच्या माध्यमातून केली जाते आणि अनेक लोक अशा धर्मांतरणाला बळी पडतात. काही वेळेला नोकरीची आश्वासनं दिली जातात, कधी पैशाची आमिषं दाखवली जातात, कधी गरिबीचा फायदा उठवला जातो, ब्लॅकमेल केलं जातं, कधी धार्मिक काही गोष्टींची भीती दाखवली जाते. अशा अनेक गोष्टी या धर्मांतरण प्रक्रियेमध्ये समाविष्ट आहेत. त्यामुळं अशा धर्मांतरणाला यापूर्वीच संविधानामध्ये शिक्षेची तरतूद आहे. मात्र लव जिहादसारखा जो विषय डोकं वर काढून बसलेला आहे त्याला जर अटकाव करायचा असेल तर विशिष्ट कायदा हा होणं आवश्यक आहे आणि त्यासाठी शिक्षेची तरतूद ही सुद्धा कठोरातली कठोर हीच असायला हवी. त्याशिवाय हे प्रकार हे थांबणार नाहीत. मध्य प्रदेश सरकारनं अत्यंत विचारपूर्वक आणि धाडसी निर्णय घेऊन धर्मांतरण या विषयाला फाशीची शिक्षा देण्याचं ठरवलेलं आहे. नुकतंच मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांनी ही माहिती जाहीरपणे दिली. त्यांच्या या विधानानंतर मध्य प्रदेशमध्येच नाही तर संपूर्ण देशभरामध्ये या निर्णयाचं सर्वसामान्य लोकांनी स्वागत केलेलं आहे. वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या तज्ज्ञांनीसुद्धा या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्रातसुद्धा हे जे विधेयक आहे हे विधेयक दोन्ही सभागृहांमध्ये मंजूर होणं हे गरजेची गोष्ट आहे आणि त्याच्यानंतर मग कायदा वगैरे तयार होईल आणि त्यात सगळ्या तरतुदी या केल्या जातील. मताच्या राजकारणासाठी नेहमीप्रमाणे याचं राजकारणसुद्धा होणार आहे, परंतु त्याकडं राज्यातला जो सर्वसामान्य सुज्ञ नागरिक आहे तो फार लक्ष देईल अशातला भाग नाही. कारण सर्वसामान्य आणि सुज्ञ माणसाला ही गोष्ट चांगली कळालेली आहे की छुप्या पद्धतीनं अत्यंत शांततेनं सध्या राज्यात देशात काय सुरू आहे. सध्या राज्यामध्ये बांगलादेशी घुसखोर हे किती येऊन घुसलेले आहेत, केवळ मुंबई पुण्यासारख्या शहरात नाही तर आता गावखेड्यामध्ये सुद्धा बांगलादेशी नागरिक घुसलेले आहेत. त्यांच्याकडं आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, चुकीच्या जन्मतारखा टाकून ही सगळी शासकीय कागदपत्रं ही तयार करण्यात आलेली आहेत. आणि हे सगळं तयार करणारा कारखाना कुठं आहे तर ते आपल्याला माहीतच आहे. तो कारखाना पश्चिम बंगालमध्ये थाटलेला आहे तिथल्या शासकांनी. त्या मार्गानं कुणीकडून भारतात शिरकाव करायचा, भारतातल्या वेगळ्या वेगळ्या राज्यात, वेगळ्या वेगळ्या शहरांमध्ये, वेगळ्या वेगळ्या गावांमध्ये जाऊन आपलं बस्तान बसवायचं, हा उद्योग सध्या महाराष्ट्रातच नाही तर देशभरातल्या प्रत्येक शहरांमध्ये, प्रत्येक गावांमध्ये सुरू आहे.
आणि ही खूप मोठी धोक्याची अशी घंटा आहे. भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार मुंबईतले किरीट सोमय्या यांनी या संदर्भामध्ये प्रचंड काम केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रात मालेगाव असेल किंवा इतर गावं असतील, या ठिकाणी जाऊन किरीट सोमय्या यांनी बांगलादेशी नागरिक किती घुसलेले आहेत त्याचा तपशील हा सरकार दरबारी दिलेला आहे. गुन्हेसुद्धा दाखल केलेले आहेत. अत्यंत महत्त्वाचं काम हे माजी खासदार किरीट सोमय्या यांच्याकडून गेल्या कित्येक महिन्यांपासून अगदी सातत्यानं, त्यामध्ये सातत्य ठेवून सुरू आहे. केवळ लव जिहादच आहे असं नाही, तर हे जे घुसखोरांचं प्रमाण आहे याच्या संदर्भात सुद्धा कडक पावलं उचलण्याची गरज आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.